नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपलं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि आज आंघोळ केल्या केल्या लगेच व्लॉगला सुरुवात केलेली आहे. हेअर वॉश केला आहे आणि श्रीने पूजा करून गेला. आज फुलं वगैरे काही नव्हती, त्यांनी छान दिवा अगरबत्ती लावून मस्त पूजा केली आणि तो गेला ऑफिसला. आणि मी आता आंघोळ केली. आर्या गेली आहे स्कूलला, इरा गेली आहे शेजारी. तर आता मला माझा ब्रेकफास्ट वगैरे ऑलरेडी झाला होता, मी सकाळीच केला होता. आणि त्यानंतर मग सगळी कामं आवरून मी आंघोळ केली. सगळी कामं इन the sense भांडी ओटा बाकी आहे, ते कायमच बाकी असतं, सगळ्यात मागे तेच काम असतं माझं. आणि येस, आता इराचा खाऊ ठेवते, तिला घेऊन येते आणि मग पुढे काय करते शेअर करते. ॲक्च्युली इराला खाऊ पिऊ घातलं की आज मला इराला घेऊन आर्याला आणायला जायला लागणार आहे, म्हणजे आजपासून पुढे नेहमीच, कारण की शेजारचे जे आमचे होते तर त्यांचं सगळ्यांचं टायमिंग आहे ऑफिसचं वगैरे, तर ते निघून जातात आणि त्यामुळे शेजारी वगैरे कोण नाही आहे. म्हणजे ही दोन घरं जी शेजारची आहेत तिकडेच इरा आर्या असतात, त्याच्या व्यतिरिक्त कुठे नसतात. सो ते लोक बिझी आहेत काही दिवस, सो मग मलाच आणायला जायचं. आणि येस, तर मग आता इराला घेऊन जायचं. तर मग आता पटकन थोडीशी आवरते, इराचा खाऊ ठेवते, तिला भरवते वगैरे आणि मग निघते. सो आणि त्याच्या पुढे काय करेल ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतोय मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो येस, भेटते थोड्या वेळात. हॅलो एव्हरीवन, तर आता मी झाली ready. Ready in the sense फक्त ड्रेस चेंज केलेला आहे आणि मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि लिप बाम लावलेला आहे. आणि आता निघाली, कारण जवळ स्कूल आणि केस वगैरे केले नाही, कारण की आज केस धुतलेले आहेत म्हणून. तर ते मी असेच ड्राय होऊन देणार आणि त्यानंतरच विंचरणार आहे. ते इरा, इरा, आपण दीदीला आणायला जायचं स्कूलमध्ये. हो इरा, हॉर्स कसं चालवते, अशी अशी पडशील बेटा, अशी. तर चला आता निघते, इराला घेऊन जायचं म्हणून. नेहमी म्हणजे मी 5 मिनटं आधी निघते, तर आज 10 मिनटं आधी निघणार आहे. आणि तिकडे मी मशीन लावलेली आहे, सो मशीन पण होईल तोपर्यंत मी घेऊन येईल. चला निघूयात. तर ठीक आहे, आता निघतो आम्ही आणि भेटते मग तिला घेऊन आल्यानंतर. हॅलो एव्हरीवन, तर आर्याला स्कूलमधनं घेऊन आली आहे. अरे इकडे बघ, तर आर्याचा अवतार बघा का झाला आहे. आणि मागे ना कपडे सुकलेले काढून ठेवलेत, तर ते मी आता फोल्ड करून ठेवेन. पण आर्याचा एवढा अवतार व्हायचं काय कारण आहे आर्या? सांग सांग काय झालं, सांग सांग ना. खूप रडली ना तू? का रडली, का रडली सांग. आर्या एवढी रडली आहे रस्त्यामध्ये, फर्स्ट टाईम असं झालं आहे. एरवी ती श्रीला त्रास देते असा की तिला काही पाहिजे असेल तर श्रीसोबत असेल, म्हणजे बाहेर गेल्यावर तर ती त्याला त्रास देते की बाबा मला हे पाहिजे पाहिजे म्हणून, आणि रडते जर त्यांनी लवकर नाही. म्हणजे एखादी गोष्ट बघा, काही त्याच्यामध्ये ना गरज नसलेली वस्तू किंवा तिच्या गरजेची नसलेली वस्तू बळच का घ्यायची ना, असंही असतं. हां, जर एखादं खेळणं आहे, एखादं खाऊ आहे, असं काही आहे तर तिच्यासाठी घेतलेलं ती गोष्ट वेगळी. पण ह्या मॅडमचा हट्ट काय, तिथं एक काकू बसल्या होत्या, तर त्या रांगोळी आणि रांगोळीचे साचे विकत होता. आता मला ते आत्ता घ्यायचं नव्हतं आणि हिच्या ते कामाची गोष्ट नाहीच आहे ना रांगोळी, है ना, रांगोळी आणि रांगोळीचे साचे हिच्या काय कामाचे. तर मी हिला म्हटलं आता नको घ्यायला, आता आपल्याला गरज नाही आहे त्याची. ती तिथं शांत बसली. त्या काकू पण मी त्या काकूंना म्हटलं हे छोट्या मुलांचं नाही आहे, त्या म्हटलं नाही हे छोट्या मुलांचं नाही. तरी ती एवढी पुढे आल्यावर रडली, ओ my God. मग तिला मी दुकानात नेलं, तिला म्हटलं इथून चॉकलेट घे, खाऊ घे, भरपूर घे म्हटलं, है ना. मम्मा म्हटली की नाही तुला घे, मग ते नाही, तिला तेच पाहिजे होतं तेच. मम्मा तिकडे चल मला ते. आणि सगळे स्कूलला जाणारे येणारे मुलं, छोटे मुली, माणसं सगळी तोंडाला बघत होती आणि ही मॅडम नुसतीच रडत होती, है ना. मग हे चुकीचं केलं की नाही तू? बरोबर केलं का चुकीचं केलं? हां, म्हण म्हण, बोलून दाखव. चुकीचं केलं ना? असं करणार परत तू? करणार परत असं करणार? करणार का परत? बोल ना, <laughs> बोल ना. खूप आगाव आहे, खूप आगाव आहे. काय? आणि मग तिथे समोर एक टेम्पो होता चपलांचा, 50 रुपयाला चप्पल, म्हणजे कोणाची घ्या, छोट्या मुलांची, मोठ्या, म्हणजे साध्या चप्पल एकदम प्लास्टिकच्या. तर मग हिने थोडंसं हिचं सांत्वन करावं म्हणून हिला म्हटलं चल चप्पल घेऊ. तर आता हिच्याकडे तर भरपूर शूज, सँडल, चप्पल आहे, तर इरासाठी दाखव बेटा, इथं जरा पसारा आहे, तुम्ही इग्नोर करा. हे बघा, हे असं इरासाठी आम्ही घेतलं. इरा वॉक करून दाखव गं, थांबा एक मिनटं. इरा, तू न्यू चप्पल आणली आहे? हां, उतरून चालून दाखव मग मला. उतरून उतर, उतर हॉर्सवरनं उतर. येस, चालून दाखवा. हां, तिकडे तिकडे जाऊन दाखव, तिकडे जाऊन दाखव. हा, तर हे पहा, इरासाठी हे असे चप्पल घेतलेत, पण बहुतेक ना हे तिला टोचतात. हे 50 रुपयाचे प्लास्टिक रबरचे चप्पल आहेत आणि बहुतेक मग सॉक्स घातले की होईल बरोबर. हो मम्मा, काढूयात आपण, काढूयात, काढूयात ते. तर त्याच्यामध्ये ना सॉक्स वगैरे घातले की ते बरोबर येईल. आता जरा तिला टोचतंय ना बेटा, टोचतंय, टोचतंय. ठीक आहे, काढूयात, काढूयात. तर हे असं ह्यामुळे आर्या एवढी रडली, ओ my God. मला पहिल्यांदा असं रस्त्यामध्ये तिने त्रास दिला आणि त्यात मी आज पहिल्यांदा इराला पण घेऊन गेले, है ना.
ठीक आहे, तर एनिवेज त्याला बघू जरा, तिला चांगल्या गोष्टी शिकवते, ती कितपत फॉलो करते. Let's see. हां, काढते मी. तर आता ह्यांना फ्रेश करवते, ह्यांना जरा ज्यूस देते, मोसंबीचा ज्यूस काढून, कारण एवढ्या उन्हातनं आलो आहे. फ्रेश करते, मोसंबीचा ज्यूस देते आणि मग बोलते. हॅलो एव्हरीवन, तर आता संध्याकाळ झाली आहे, 5:45 होतात, म्हणजे 5:40 झालेले आहेत. आणि माझा चहा झालेला आहे, घर झाडून झालेलं आहे. इथे आहे इरा आणि आर्या इथे झोपली आहे. ती आता उठेलच, कारण की मी लाईट लावली आहे आणि आता तिने उठायला पण पाहिजे. आणि इथे ढीग आहे कपड्यांचा, जो की मला आत्ता फोल्ड करायचा आहे. आणि आज जे कपडे धुतलेत ते मी सुकायलाच नाही टाकले, कारण की समोर जे काम चाललं आहे ना, तर ते समोरच्या भिंतीला प्लास्टर करायचं काम चाललं आहे आणि त्यामुळे एवढं ते सिमेंटची धूळ उडते ना, म्हटलं बाहेर कपडे टाकण्यापेक्षा तसे आज रात्री मी घरी नाही आहे, तर घरातच स्टँड टाकते आणि त्याच्यावर कपडे टाकते. तर आता हे कपडे फोल्ड करते, तोपर्यंत आर्या उठेलच. मग आर्याला खाऊ पिऊ घातल्यानंतर जाण्याआधी मी हे करेन. आणि मला आज एक ड्रेस आलेला आहे, दाखवते मी तुम्हाला, एक मिनट नीट दाखवते. तर मी तुम्हाला सांगत होते की मी एक कॉटनचा ड्रेस ऑर्डर केलेला आहे, म्हणजे मला आज रिसीव्ह झालेला आहे. आणि हा ट्राय केला, खूप छान फिटिंग खूप छान बसली आहे ह्याची आणि खूप कम्फर्टेबल आहे, खूप असा सॉफ्ट आहे. तर हा पहा असा आहे, हा ही कुर्ती आहे आणि हे बघा ही अशी कुर्ती आहे, खूप छान रंग आहे, एकदम समर टाईपचा. आणि आता तर ऑक्टोबर हीट पण स्टार्ट होणार आणि तसंही उकाडा आता पण सुरूच आहे. तर त्याच्या खाली हा प्लाझो आहे आणि ह्याच्या ना दोन्ही साईडला पॉकेट आहे. तर पॅन्टला पॉकेट असलेली गोष्ट ना मला खूप अशी इम्प्रेस करते. तर ह्याच्या दोन्ही बाजूला पॉकेट आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे हा. चांगला म्हणजे माझ्यासारख्या तब्येतवाल्या लोकांनाही बसायला उठायला मस्त असा आहे. आणि त्याच्यावर हा सुंदर आणि सॉफ्ट असा दुपट्टा आहे. जरा ह्याला खाली करू का? मस्त असा दुपट्टा आहे, असाही घेऊ शकता. असं ॲक्च्युली मी हा ना तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये लगेच बघणार आहात हा ड्रेस मी घातलेला, कारण की मी चालली आहे बाहेर, बाहेर इन the sense माझ्या मम्मीच्या घरी, कारण की आमच्या परीचा आहे आज बर्थडे, सो तिकडे जाणार आहे. तर मी हाच ड्रेस घालणार आहे. सो त्याच्यामध्ये तुम्ही फुल ड्रेस माझा बघालच. तर येस, आता हे कपडे वगैरे फोल्ड करते, ते करता करता मी तुमच्याशी बोलते. तर हा ट्रायपॉड जरा इथे लावते. ॲक्च्युली हा ट्रायपॉड लावायचा एक प्रॉब्लेमच आहे, कारण आमच्या इरा मॅडम तिथे आर्या झोपली आहे आणि हिरा तिच्या इथे जाऊन हे करते, तिला त्रास देते. आर्या बेटा, तिला त्रास नको देऊ दीदीला, दीदीला झोपू दे.
तू उतर खाली, खाली उतर तू इरा, तू खाली उतर बेटा. ना झोप झाली आहे, झोपायचं अजून नाही. अशी इरा त्रास होतो. झोप तू दीदीच्या शेजारी झोप. ही माझी एक स्लिंग बॅग आहे. तर ही स्लिंग बॅग मी कुठूनही विकत घेतलेली नाही आहे. ही स्लिंग बॅग माझ्या मावशीच्या साडीची बनवलेली आहे. म्हणजे मी जेव्हा अंबरनाथला गेले होते लास्ट टाईम, तर माझ्या मावशीच्या साडीने ही स्लिंग बॅग तिने शिवून घेतली. त्यांच्या इथे एक काकू आहेत, तर त्या शिवून देतात. आणि आपले जे हे असतात ना पाउचेस, ते मोठेवाले साड्या वगैरे ठेवायचे, ते 4 का 5 आणि ही एक बॅग, असं एका साडीत त्यांनी एवढं शिवून दिलं होतं. सो ही माझ्या मावशीची स्लिंग बॅग आहे. तर ही मी बऱ्याचदा ना आर्याला स्कूलला घ्यायला जाते, आणायला जाते तेव्हा घेते, किंवा मग बाहेर गेले फक्त मोबाईल आणि वॉलेट आणि पाण्याची बॉटल आणि रुमाल एवढंच जर ठेवायचं असेल तर मी ही यूज करते. चला आता कपडे फोल्ड करते फटाफट. ही इरा पण आर्याच्या शेजारी जाऊन बसली, दिसतंय का इथे? हे बघ. आणि हे ना आमचे सगळे बिछाना आहे आमचा. तर हा वरती आहे, ह्याचं कारण मी सांगते, ते ऑड वाटेल बघायला की सोफ्यावर बिछाना का ठेवलेला आहे. तर माझा हा जो सोफा कम बेड आहे ना, तर इथे खाली त्याच्या स्टोरेज आहे आणि चांगलं स्टोरेज आहे, त्याच्यामध्ये भरपूर सामान बसतं. पण असं आहे की ते आधी हायड्रॉलिक होतं, म्हणजे असं वर केलं की ते खाली पडणार नाही, मी इझिली सगळा बिछाना ठेवू शकत होते. आता हा एवढा बिछाना आहे, इझिली मी व्यवस्थित ठेवून त्याला पॅक करून ठेवून आतमध्ये सरकवायचे. पण आता त्याचं जे जे हायड्रॉलिक सिस्टम आहे ना ते चालतच नाही, ते कामच करत नाही आणि त्यामुळे ते असं केलं की ते पडतंय. मग कोणीतरी असेल ज्यांनी असं धरलं तर मी फटाफट ठेवू शकते, जसं की श्रीच ऑफकोर्स, दुसरं कोण नाहीच आहे, तर तो किंवा मी असं धरणार आणि दुसऱ्याने मग ते आत ठेवणार. कारण की मुलींसोबत ते असं करून ठेवणं ते खूप रिस्की आहे, किंवा त्याला काहीतरी लावून म्हणजे सपोज सपोर्टला काहीतरी लावलं आणि ते असं उभंच राहिलं आहे आणि आपण ठेवतो, ते खूप रिस्की आहे, कारण की दोन दोन लहान मुली आहेत, प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून थोडे दिवस ठेवले, पण मी आता सणाचे दिवस सुरू होणार आहेत आणि त्यात हे वरती चांगलं नाही वाटत, म्हणून मग मी ते आतच ठेवणार आहे. तर आता हे फटाफट कपडे फोल्ड करते. आता बोलण्यात एवढा वेळ घालवला आहे ना, तर व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, म्हणून हे कपडे फोल्ड करते आणि मग भेटते.
जसं की मी तुम्हाला म्हटलं की मी आता कपडे फोल्ड करायला आली आहे, तर त्याआधी मी काय केलं आहे, खिडकी ओपन केली आहे, कारण की मी बराच वेळ बडबड करत होते आणि बाहेरचा आवाज आत येऊ नये म्हणून मग मी खिडकी बंद ठेवली होती. आणि खिडकीतून तुम्ही पाहू शकता बाहेर सगळं व्हाईट व्हाईट दिसतं आहे, कारण की बरीच धूळ उडाली होती, तर त्याचं ते व्हाईट व्हाईट दिसतं आहे. आणि येस, ते इरा आणि आर्याची इथे मस्ती चालली. ॲक्च्युली आर्या झोपली आहे आणि इरा तिला त्रास देते आहे आणि उठवते आहे. आणि तसंही आत्ता आर्याने उठायलाच पाहिजे, कारण की आता संध्याकाळ झाली आहे आणि लवकरच थोडंसं खाऊन पिऊन फ्रेश होऊन निघायचं आहे मम्मीकडे जायला. तर येस, इथे पटपट कपडे फोल्ड करते आणि जे धुतलेले कपडे आहेत माझे, जसं की मी सांगितलं, ते मला स्टँडला लावायचे आहेत आणि शिवाय दिवा वगैरे लावायचा आहे संध्याकाळचा, तर ते सगळं करून निघायचं आहे. तर इथे माझे कपडे घडी घालून झालेले आहेत आणि मी आता ते फटाफट आतमध्ये ठेवते कपाटामध्ये. आणि आर्या पण उठली आहे आणि आर्या आज खूप हसत हसत उठली आहे, कारण की तिला जायचं आहे परीकडे आणि परीकडे जाण्यासाठी ती खूप एक्सायटेड असते. इवन सेम सिच्युएशन परीची पण तिकडे असते. तिलाही इथे यायला म्हणजे आमच्याकडे यायला खूप आवडतं, कारण की ह्या ऑलमोस्ट सेम एजच्या आहेत दोघीही. एक 3-4 महिन्याचा डिफरन्स आहे आणि त्यांचं खूप पटतं, त्या एकमेकींना खूप लाड करतात. आणि जसं की मी बोलले, मी इथे स्टँड लावलेला आहे. तर हा माझा स्टीलचा स्टँड आहे जो ह्या वेळेसच्याच पावसामध्ये मी विकत घेतलेला आहे. माझ्याकडे ऑलरेडी एक स्टँड आहे जो लोखंडाचा आहे आणि तो माझा टेरेसवर असतो. तर येस, इथे काम झालं आहे.
कपडे ठेवून झालेत आता सगळे. तर आर्याला काहीतरी पाहिजे. ही दुपारची भांडी आहेत, ही लावायची मला. आणि हो देते. कपड्यांचं काम झालं आहे. आता इथे थोडीशी भांडी आहेत ती घासायची आहेत आणि मग बॅग भरायची, that's it. आणि मग आता आम्ही निघू तयार होऊन. तर येस, आता मुलींना जरा दूध वगैरे देते, थोडंसं फ्रेशन अप करायला रेडी करते. काय पडलं, वाटी पाडली. आणि मग आम्ही निघतो. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवते, कारण की थोडासा लॉंग होईल. 10 मिनिटाच्या पुढचा जर व्लॉग झाला तर मला थोडंसं अपलोडिंगला इश्यू येतो. त्यामुळे मग आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. सो येस, आता दोघींचा गोंधळ सुरू झालेला आहे. तर भेटते उद्या एका छानशा व्लॉगसहित. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.